नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज तुमच्यासाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारने दोन नवीन शासन निर्णय म्हणजे जी आर निर्गमित केले आहेत आणि या दोन्ही निर्णयामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये थेट पैसे जमा होणार आहे. कोणकोणते जिल्हा पात्र आहेत आणि किती निधी मंजूर झाला आहे हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. पहिला शासन निर्णय हा निर्णय महसूल आणि वन विभागाने सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निर्ग निर्गमित केला आहे. जुलै दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. या नुकसानीसाठी सरकारने तेरा कोटी तेहतीस लाख एकोणऐंशी हजार रुपयांचा निधी मंजूर केला आहे. ही रक्कम थेट डी बी टी माध्यमातून लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. या पहिल्या जी आरमध्ये समाविष्ट जिल्हे कोकण विभागातून ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, नागपूर विभागातून गोंदिया आणि चंद्रपूर, तर छत्रपती संभाजीनगर विभागातून छत्रपती संभाजीनगर हा फक्त एक जिल्हा आहे. या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये रक्कम जमा होणार आहे. आता बघूया दुसरा शासन निर्णय. हा निर्णयही महसूल आणि वन विभागाने सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीच घेतलेला आहे. मे दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतजमिनींचे नुकसान झालेले शेतकऱ्यांसाठी सरकारने आणखी एक मोठा निधी मंजूर केला आहे. यावेळी निधी हा चौतीस कोटी सत्तेचाळीस लाख एकोणसत्तर हजार रुपये. या निधीत समाविष्ट जिल्हे आहे कोकण विभागातून रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे विभागातून आहे पुणे आणि सांगली, नागपूर विभागातून आहे नागपूर, वर्धा आणि चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर विभागातून आहे बीड, लातूर, धाराशिव आणि नांदेड, अमरावती विभागातून आहे अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम आणि अकोला. या सर्व जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम डी बी टी मार्फत जमा केली जाणार आहे. म्हणजेच एकूण दोन शासन निर्णयाअंतर्गत सरकारने सुमारे सत्तेचाळीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी ही मदत थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. शेतकरी बांधवांनो, जर तुमचा जिल्हा या यादीत असेल तर लवकरच तुमच्या खात्यात रक्कम जमा होण्याची शक्यता आहे. ही माहिती जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला Subscribe करून ठेवा. धन्यवाद.